तुम्हा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आतापर्यंत आपण बहुभुजाकृती आणि त्याचे प्रकार, चौकोनाच्या कोनांच्या बेरजेचा गुणधर्म आणि समलंब चौकोन याबद्दल जाणून घेतले. आज या व्हिडिओमध्ये आपण पतंग आणि पतंगाची वैशिष्ट्ये समजून घेणार आहोत. तुम्ही सांगू शकता का हे काय आहे? एकदम बरोबर ओळखले तुम्ही. हा आहे पतंग. तुम्ही सर्वांनी पतंग उडवला असेल आणि खूप मजा पण केली असेल. तुम्हाला माहीत आहे का की पतंग भूमितीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे? चौरस, आयत, समलंब चौकोन, समांतरभुज चौकोनाप्रमाणे पतंग देखील एक विशिष्ट प्रकारचा चौकोन आहे. पतंग मात्र दिसायला आणि समजायला सोपा आहे, परंतु अचूक गणिती शब्दात मांडायला थोडा अवघड आहे. हा देखील एक चौकोन आहे, त्यामुळे यामध्ये सुद्धा 4 शिरोबिंदू, 4 बाजू, 4 कोन आणि 2 कर्ण आहेत. चला या शिरोबिंदूंना M, N, O व P अशी नावे देऊ. जर तुम्ही लक्ष दिले तर पाहू शकता की बाजू MN व MP ची ही जोडी बाकी दोन बाजू ON व OP पेक्षा छोटी आहे. या पतंगाचे दोन कर्ण MO व NP आहेत. दोन्ही कर्ण एकमेकांना एक बिंदू समजा X वर छेदतात. चला यावर चर्चा करू. जर या चौकोन पतंगाला याचे कर्ण NP च्या सापेक्ष दुमडले तर तुम्ही पाहू शकता की त्रिकोण MNP हा त्रिकोण NOP पेक्षा छोटा आहे. अर्थात दोन्ही त्रिकोण एकरूप नाहीत. म्हणजे की या दोन्ही त्रिकोणांचे संगत भाग समान मापाचे असणार नाहीत. जर शिरोबिंदू O ला शिरोबिंदू M वर ठेवले तर तुम्ही पाहू शकता की दोन्ही कोनांचे माप समान नाही. आता जर कर्ण MO बद्दल बोलायचे झाले तर तुम्ही पाहू शकता की येथे कर्ण MO या पतंगाला दोन त्रिकोणामध्ये MNO व MPO मध्ये विभागतो. पतंगाला हा कर्ण MO सापेक्ष अशा प्रकारे दुमडले तर आपण पाहू शकतो की त्रिकोण MNO त्रिकोण MPO ला पूर्णपणे झाकून टाकतो.
परिणामी आपण असे म्हणू शकतो की दोन त्रिकोण परस्पर एकरूप आहेत. अर्थात दोन्ही त्रिकोणांचे संगत भाग समान मापाचे असणार, म्हणजे की संगत बाजू MN व MP आणि बाजू ON व OP समान आहेत आणि संगत कोन MNO व MPO समान मापाचे आहेत. त्यामुळे आपण हे म्हणू शकतो की पतंगामध्ये वेगवेगळ्या संलग्न बाजूच्या दोन जोड्या असतात. प्रत्येक जोडीच्या दोन बाजू परस्पर समान असतात. दोन असमान मापाच्या बाजूंमधील तयार होणारे कोन समान मापाचे असतात आणि समान मापाच्या बाजूंमधील तयार होणारे कोन असमान मापाचे असतात. चला आणखी एक महत्त्वाच्या वस्तुस्थितीवर चर्चा करूया. आपण पाहू शकता की पतंगाचे दोन्ही कर्ण समान मापाचे नाहीत. आता जर त्रिकोण MNP व OPN वर लक्ष दिले तर आपण पाहू शकतो की हे दोन त्रिकोण समद्विभुज त्रिकोण आहेत, कारण प्रत्येक त्रिकोणामध्ये दोन बाजू समान मापाच्या आहेत आणि MX आणि OX अनुक्रमे MNP आणि OPN च्या शिरोबिंदू M आणि O पासून मध्यगा आहेत, ज्याच्या मदतीने आपण हे म्हणू शकतो की NX व PX चे माप समान आहे. यामुळे हा निष्कर्ष निघतो की पतंगाचा मोठा कर्ण MO छोटा कर्ण NP ला दुभागतो. आपल्याला माहीत आहे की एका समद्विभुज त्रिकोणामध्ये दोन समान बाजूंमधील शिरोबिंदूपासून त्याच्या समोरील बाजूवर काढली गेलेली मध्यगा त्यावर लंब असते. म्हणजे समद्विभुज त्रिकोण MNP मध्ये रेषाखंड MX बाजू NP ला काटकोनात दुभागतो. अशा प्रकारे रेषाखंड OX बाजू NP ला काटकोनात दुभागतो. MX अधिक OX बरोबर MO आहे. त्यामुळे हा निष्कर्ष निघतो की पतंगाचा मोठा कर्ण छोट्या कर्णाला काटकोनात दुभागतो. आपल्याला माहीत आहे की समद्विभुज त्रिकोणामध्ये दोन समान बाजूंमधील शिरोबिंदूंपासून त्याच्या समोरील बाजूवर काढली गेलेली मध्यगा शिरोबिंदू कोनांना दुभागते, म्हणजे कर्ण MO कोन M व O ला दुभागतो. त्यामुळे आपण म्हणू शकतो की पतंगाच्या असमान कोनांच्या शिरोबिंदूपासून बनणारा कर्ण या कोनांना दुभागतो.
आज या व्हिडिओमध्ये आपण पतंग आणि पतंगाची वैशिष्ट्ये समजून घेतली. पुढील व्हिडिओमध्ये आपण यावर आधारित काही उदाहरणे पाहणार आहोत.